दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हे हे
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा ब्रह्मानंदी डोल रे. दत्ता बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. दत्ता दत्ता बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. दिगंबरा दिगंबरा अपराधाला क्षमा करा. दिगंबरा दिगंबरा अपराधाला क्षमा करा. दिगंबरा दिगंबरा होई सेवा मान्य करा. दिगंबरा दिगंबरा भोळी सेवा मान्य करा.
अवधूत चिंतन.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Swami Narasimha Saraswati Digambara Shripad Vallabh Digambara. Swami Narasimha Saraswati Digambara Shri Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Vallabh Digambara.
त्याला दिलदार माणूस लागते.
तुम्हाला गावलेच पाहिजे. तो नेट ठुसून मारताय.
खाली करून मला फोन केले म्हणजे कॅमेरा मला खाली परवडायचे होतो.
इसमें तेरा घर चला जाएगा. सगळेजण पुढे या जरा, सगळी सेवेकरी पुढे या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.